आहा.
काय आहा? कुठं गेलत इतकं वेळ?
काम होते का?
कुठं का?
काम होतं पण बाहेर.
बाहेर कुठं?
स्वेटर गिटर घालून गेलो होतो, टोपी.
मग?
अजून वाफ म्हणा, गरमीने सुटलं नाही.
कुठं गेलत मग? पाऊस चालू आहे बाहेर, कशाला जायचं मग बाहेर फिरायला?
सगळं भिजून जायचं, मग काय करायचं आता? पाऊस चालू असं मग घरात बसून काय चालते काय?
ओय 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 ओय, लय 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 त्या कुत्रीला, त्या भवानीला भेटायला गेला असेल त्या तेवढं पावसामध्ये.
येतं ना मी.
हा.
त्याला कशाला सोडू?
त्याला, तिला सोडू नको तू, मला सोड वाटल्यास.
दोघांना पण सोडत नाही.
हा, दोघांना सोडत नाही हे.
ते मग जान आहे.
हा.
पहिला जान आहे ते. ते ते हो, ते हो, माहिती आहे ना तुला? सांगितलं ना, गपचूप राहायचं घरात. नाही म्हणलं तर
जाते.
गुंडाळायचं.
जाते, ए जाते जाते जाते.
जास्त आवाज करायचा नाही मला.
का?
तुम्हाला काय विचारलं का काय हे?
ए, ए, दे, दे, दे. मी विचारणार.
टायमावर फक्त जेवण करायचं, जायचं. दाब गे काय अजिबात नाही तिथे संक्रांतीचं.
काय तुला मी काय दाब देते हो?
नाश्ता करून आलो मी दाबून. पोट भरून आलो मी.
तिच्याकडे जाऊन नाश्ता करून आला.
सकाळी जेवलो ना, नाश्ता करून फक्त पाव हे घालत होतो, खाल्लं होतं.
पावच्या खाल्लं होतं आणि तिकडं जाऊन, तिच्याकडे जाऊन नाश्ता करून आलं.
मग ते पण कुठं माहिती काय?
हम्म.
कुठं आहे?
कुठं?
कुठं आहे?
मग पुरणपोळी केली नाही का तिनं आज वटपौर्णिमाचं?
ए, उपवास आहे म्हणून हॉटेलला गेलो होतो आपण नाही नाश्ता करायला.
काय नाश्ता? आज शाबू खायचं असतंय, काय नाश्ता करून आली?
नाही म्हणलं तर देवा शपथ, मी जेवत नाही तुझ्या 7 दिवस, 7 जन्म साखळी घालते म्हणले ते. तू केलं का?
मी कशाला करू मग? ती भवानी करती, माझं करणं काय गरज आहे? मी करत नाही, मला नकोय. मला ना नकोय सात जन्मी तू, म्हणून तर मी केलं नाही ना. आज मी कुठं काय घरात मी कुठं आज सण केले हो?
बाहेर?
मी सण केलं नाही.
का?
हा.
जाऊ का त्यांच्या घरी?
ते उशी काढा, असं का धरताय ते उशी? सर्व हे होत आहे ना. मला नको आहे ना सात जन्मी, तिलाच जावा, तिच्याकडंच जावा तुम्ही. सात जन्मी का 7 दिवस का असो, 7 तास का असो. मी खाल्लं, मी उपास केला नाही म्हणून मी खाल्लं, चहा पाव खाल्लं, आंबे खाल्लं, जेवण केलं. आज मी सण पण केलं नाही. मी कशाला करू सण? मला नको आहेस तर मी कशाला करू ते सण?
नको ना?
नको आहे.
मग आणतो मग तुला.
मग आण जा, मी कुठं तुला आडवं घातलंय का?
मग अजून 10 तुला सोडा घालतो तुला.
10 तोळा तर घालू दे, 20 तोळा तर घालू दे, मला काय करायचं ते?
तर ते तर न्यावं लागतं.
हा.
लग्न करायला.
एक स्त्रीला ना कसं असतंय माहिती आहे का, दुसरी अजिबात पटत नाही.
तुला पटत
तर हा, पहिलीला दुसऱ्याला जागा देत नाही. कोणता पण स्त्री असो, नवऱ्याच्या जीवनामध्ये दुसरी बाई आली तर संपलं विषय, तिथंच क्लोज.
म्हणून मी उपवास केला नाही, सण केला नाही आज, काहीच नाही बघ. खाल्लं मस्तपैकी चहा पाव सकाळ सकाळी 8, 8:30 वाजता. आता दोन आंबा खाल्लं आणि आता परत जेवलं, संपला विषय. मग ती केली ना तुझं.
मग त्याने लई लवकर करते.
हा? सात जन्म भेटू दे मला हेनाच म्हणून.
त्याला माहित आहे
7 दिवस का असो, सात जन्मी का असो, काय पण असो, मला काय करायचंय?
त्याला माहित आहे ना, त्याला माहित आहे मी कसा आहे.
हा.
कसं लावलं त्याला नोकरी एका फोनवर.
नाही, एका फोनवर.
असं फोन फिरवलं ना, अख्खं महाराष्ट्रात ते.
हा. हा.
असलं डेंजर आहे मी. बोलत नाही म्हणलं तर मला फायदा उठवला काय? चल.
चल चल चल, मी कुठं तुला काय बोललं का?
कोणाच घरात दोन नाही, नवरा नाही बायकोला.
ते काय पण असो, देवाचं देव झालं ते, माणसाचं तसं शक्यच नाही. शक्य असलं तरी पण एकांना खपतं, एकांना खपत नाही. मला तर अजिबात खपत नाही, मला खपत नाही, खपत नाही.
देवाला, श्रीकृष्ण परमात्माला तीन बायको आणि 7,500 रांडा होते म्हण त्याला.
आ रांड का असू दे, मिंड्या का असू दे, काही पण असो, मला ते देवाचा विषय नका सांगू.
स्त्रिय.
ते देवाचा विषय नका काढू.
मग त्याला तीन तीन बायको आहे, मला दोन बायको नको येडी.
हा?
हं?
मला या तू नको.
अजून देवाला पाया पडतो शंभू.
ह्याच जन्मी बास, एकच जन्मी बास तू. पुढचं ते सात जन्मी तिकडंच मरू दे, जा लागू दे त्या सात जन्मीला.
म्हणजे माहिती का नारद मला दे म्हटलं त्यांनी.
ते नारदचं नको सांगू मला.
त्यांनी कुठल्या घरात खुल्लं जा म्हणलं, सगळ्या घरात श्रीकृष्ण होते.
हा. हा.
तसं मी पण सगळीकडे आहे श्रीकृष्ण.
हम्म. ए, ए, हे.
दोन मला. मी दोन.
ए, हे.
मी मरेपर्यंत.
अजून थोडा दिवस बघते, ती हाताला सापडली ना माझ्या हाताला, आई शपथ तिचं काही खरं होणार नाही.
आई शपथ सोड, तुझा बापा शपथ घे. आज त्यांनी उपवास केले, आज संध्याकाळ अजून जेवायला जायचं बाहेर कुठं तर. आज मुक्काम नाही इकडं, मी तिकडे तिकडे लई लांब जायचं आज.
जा, आत्ताच जा, निघ.
आता विमान चालू झाले.
हा, विमान चालू झालं सोलापूरला, मग काय करणार तुम्ही? विमान मध्ये बसून उडून जाणार का?
गोव्याला उद्या.
गोव्याला जाताय?
मग उद्या गोव्याचं.
पावसामध्ये गोव्याला कोणी जाताय? तुमचं खापर पण जोबा गेलत का?
गोव्याला जातो, गोव्याला उतरतो आपण, गोव्याला आदमापूर जातो, आदमापूरून डायरेक्ट कोल्हापूर महालक्ष्मी दर्शन करतो, तिथं 2 दिवस थांबतो, तिथं सांगली येतो, सांगली 2 दिवस, सातारा फिरतो, गणपतीपुळा फिरतो, तिथनं पुण्याला जातो, जेजुरी जातो, असं करत पुण्यावरून डायरेक्ट सोलापूर.
मला ना सर्व कमेंट करून विचारत होते, वटाचं पूजा केली का नाही? मी वटाचं पूजा केलं नाही, माझं हे कारण आहे बघा. मी वटाचं पूजा पण केलं नाही, सण पण केलं नाही बघा मित्रांनो.
इथं घरात आला ना.
तुम्हाला तर कारण समजलं असेल मी कशाला सण बनवलं केलं नाही आणि वटपूजा कशाला केलं नाही मी.
तुला पोट का दुखते ना?
काय
चांगले ते, तुझ्यापेक्षा गोरी आहे, तुझ्यापेक्षा नाक मोठे त्याचं, एकदम असं हे मॉडेल आहे मॉडेल.
माझ्या पोटामध्ये माझ्यापेक्षा छान दिसते का ती कुत्री? माझं पायाचं धूळ होत नाही, माझं पायाचं धूळ.
बरं ठीक आहे. बरं ठीक आहे.
हा?
त्याचा फोटो दाखवतो.
हा?
फोटो दोघा मिळून मी दोघा थांबा.
माझं पायाचं धूळ होत नाही ती, समजलं का?
एक नंबर, दोन नंबर असं नंबर टाकतो.
हा, मी कशा ए मला वाटत नाही माझ्यापेक्षा ती छान आहे म्हणून. जा की बाबा, ती आता बोलला असतं कुठलं आली काय माहिती गटरीमधलं कीड.
केड आहे ते.
मग
किडे ते हे
गटरीमधलं किडी आहे ती.
ते गटरीमध्ये तू आहे.
मी कशाला असू, मी खानदानी आहे, गावची पोरगी आहे, असं शहरीचं नाही मी. ते पण गटरामधलं कीड. ते काढ की, काय लागलंय का पोटावरती? असं का उशा लपटून घेत आहे? साईडला ठेव ना बाबा ते सर्व.
हे माझं मी असं पहिल्यापासून असं जेवण करायचं कसं खुर्चीवर बसून.
हे होत आहे की. ते नको सांगू आम्हाला तू कसं जेवण करतं कसं नाही ते, तुझ्या पाशी ठेव ना. मारू नको ना, को ना मारू कुत्र्यावानी येडा. हो का, असला येडा बाजारला कसं काय ती बघितली काय माहिती. हे ते ते हे हे हात.